समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथे सकल धनगर समाज बांधवांनी राजमाता प्रतिष्ठानच्या वतीनं राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सायंकाळच्या मिरवणुकीसमोरील चित्तथरारक प्रात्यक्षिके आणि पारंपरिक धनगरी ढोल वादनानं उपस्थित रसिकांना चांगलेच मंत्रमुग्ध केले. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सकाळच्या सत्रात युवकांनी डॉल्बीच्या तालावर प्रतिमेची मिरवणूक काढली. त्यानंतर दहिवडी रस्त्यानजीक अहिल्या चौकात मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर सायंकाळी पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये महे तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर येथील भैरवनाथ वालुक मंडळाचे ढोल वादन झाले. या मंडळाच्या सदस्यांनी परिधान केलेले पारंपरिक धनगरी वेशभूषा खास आकर्षण होती. तर टोप जिल्हा कोल्हापूर येथील श्रीराम गुरुकुल आखाड्याचे प्रशिक्षक विशाल निकम आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी मिरवणुकीसमोर दांडपट्टा, तलवारबाजी आणि इतर मर्दानी खेळाची चित्तथरारक प्रात्यक्षिके दाखवून उपस्थितांना चांगलेच खिळवून ठेवले. अहिल्या चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, हुतात्मा स्मारक परिसर, चावडी चौक, शेतकरी चौक, बाजार पटांगण आदी ठिकाणी हे खेळ पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान आमदार जयकुमार गोरे, राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, काँग्रेसचे मोहनराव देशमुख, नगरसेवक सचिन माळी, जयवंत पाटील, तानाजी वायदंडे, काका बनसोडे, प्राध्यापक नागनाथ स्वामी, धनंजय क्षीरसागर आदींसह अनेक मान्यवरांनी मिरवणूक आणि जयंती उत्सवास भेट देऊन संयोजकांचं कौतुक केलंय. तर मिरवणुकीच्या प्रारंभी शालेय विद्यार्थ्यांनी राणी अहिल्यादेवी यांच्या जीवन कार्याबद्दल मनोगत व्यक्त केले. दरम्यान गणेशवाडी येथे अहिल्यादेवी जयंती साजरी. खटाव तालुक्यातील गणेशवाडी येथे राजमाता महाराणी अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिलभाऊ देसाई यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी प्राध्यापक हनुमंतराव साळुंके, विजय गलंडे, बाजीराव गलंडे, सोमनाथ घाडगे, रमेश आप्पा आवटे, नवनाथ साळुंके, विलास पवार, दादा शिंगाडे, मनोहर साळुंखे आदी उपस्थित होते.
अतिशय सुंदर दांडपट्टा या ठिकाणी चालवत आहेत.
अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी सादर केलेला आहे. श्रीराम गुरुकुल कोल्हापूर, प्रमुख आचार्य विशाल निकम गुरुवर्य. अतिशय जबरदस्त असा कार्यक्रम. मंडळाचे कोण प्रमुख असतील त्यांनी आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे अशी नम्रतेची विनंती आहे. यानंतर प्रतिष्ठाच्या वतीनं दुसरा भारदस्त असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. शस्त्र व शास्त्र प्रशिक्षण श्री राम गुरुकुलम मंडळ कोल्हापूर यांचा भारदस्त असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यात दोन महत्वाचे मुद्दे म्हणजे शास्त्र, लोकशास्त्र, धार्मिक श्लोक, धार्मिक पूजाविधी, संगीत विधी, त्याचबरोबर शास्त्र शिवा शिवकालीन मर्दानी मर्दानी खेळ, प्राचीन युद्धकला, भारतीय व्यायाम, रायफल शूटिंग, शस्त्र प्रदर्शन, अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम यावर्षी प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केलेला आहे. तरी सर्व मान्यवरांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी प्रतिष्ठानची विनंती आहे.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.